नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दोन हजार पंचवीसची जी काही घरकुल यादी आहे ती जाहीर झालेली आहे आणि त्यामध्ये तुमचंसुद्धा तुम्हाला नाव चेक करायचं असेल तर तुम्हीसुद्धा घरकुलला अप्लाय केलेला असेल तर या यादीमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलमधून अगदी अगदी घर बसल्या दोन मिनिटात ही यादी तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा ऑनलाईन तुमच्या मोबाईलमधून तुमची नावेही पाहू शकता, तुमच्या गावातल्या लोकांची नावेही पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये पूर्ण प्रोसेस मी सांगितलेली आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक पण नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुगल ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे, तुम्ही क्रोममधून पण करू शकता. गुगल ॲप्लिकेशन ओपन करून इथे आपल्याला घरकुल योजना दोन हजार पंचवीस असे लिहून तुम्हाला सर्च करायचं आहे. इथे घरकुल योजना दोन हजार पंचवीस असे लिहून तुम्हाला सर्च करायचं आहे. यानंतर इथे फर्स्टला वेबसाईट येईल बघा, ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सूची नावाची, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एक नंबरला इथे ऑप्शन येईल. तुम्हाला थोडं स्क्रोल डाऊन केलं की तुम्हाला इथे चार ऑप्शन दिसतील. इथे तुम्ही पाहू शकता, ते चार ऑप्शन दिसतील तुम्हाला. एक आहे P M A Y G सूची देखे, अधिकारी वेबसाईट, एफ टी ओ ट्रॅकिंग आणि खाली दोन ऑप्शन दिलेले. तर आपल्याला काय करायचं आहे, एक नंबर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. निळे बटन दिलेलं आहे, यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. ॲड येईल ती कट करायची आहे. यानंतर इथे तुम्हाला सगळी तुमची इन्फॉर्मेशन टाकायची आहे. तुम्ही कोणत्या स्टेटमधून आहात, तुमचा तालुका कोणता, जिल्हा कोणता आहे, ते इथे सगळी तुमची माहिती भरायची आहे. तर मी पटापटा भरून घेतो. तर तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तालुकानंतर तुम्ही इथे कुठून आहात ते निवडायचं आहे, तुमचे गाव किंवा कसबा जे काय असेल ते. हे निवडल्यानंतर तुम्हाला अलीकडली यादी तुम्हाला पाहिजे दोन हजार पंचवीस, तर पूर्ण स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे आणि इथे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस लिहिलेलं आहे, यावरती क्लिक करायचं आहे. आणि ते तुम्हाला इथे योजनेची वेगवेगळ्या योजनेची इथे हे दिसतील. तर आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेतून भरलेला असाल तर सगळेजण यातूनच भरतात, ते आपल्याला एक नंबरच्या ऑप्शनला टिक करायचं आहे. यानंतर इथे इथे गणित दिलेलं आहे एकोणनव्वद वजा ऐंशी, याचं उत्तर इथे आपल्याला टाकायचं आहे. तुमच्याकडे वेगळं येऊ शकतं, तर वेग व्यवस्थित उत्तर तुम्ही टाकायचे आणि उत्तर लिहून इथे सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर इथून पाहू शकता घरकुल यादीचे आपले नाव इथे आलेले आहेत. इथून तुम्ही पी डी एफ डाउनलोड पण करू शकता आणि तुमच्या मोबाईलमधून मी डाउनलोड करून दाखवतो तुम्हाला. तर यासाठी आपल्याला डाउनलोड पी डी एफवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड पी डी एफवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला मी ऑलरेडी पी डी एफ download केलं, पुन्हा डाउनलोड करून दाखवतो तुम्हाला. तर डाउनलोड बटनवरती क्लिक करून इथे आपल्याला पी डी एफ पुन्हा डाउनलोड करून जाते घ्यायचे आहे.
तरी ते पाहू शकता तुम्ही, आपले पी डी एफ पूर्ण डाउनलोड झालेले आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही इथे नाव पाहू शकता, अमाऊंट किती सँक्शन झालेले आहे आपल्याला मिळाल मिळणार आहे घरकुलसाठी ती पण इथे पाहू शकता, एक लाख वीस हजार रुपये अमाऊंट ही मिळणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गावातली घरकुल यादी किंवा तुमची घरकुल यादी तुमच्या मोबाईलमधून पाहू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.